काय करतात ऐका ना, सेशन कोर्ट किंवा हायकोर्टात जातात हे आणि मग आमच्यावर दोन दोन कारवाया नको बुवा असं होऊन आहे ना, ते उलट सुलट करून हे हे खरं आहे, हे खरं आहे.
तीन लाख रुपये दंड होतो.
दोघांपैकी दोघं करता येतात, परंतु मग कोर्टात जेव्हा जातात ना, तर हे डिफेन्स घेतात.
तर बघा तुम्ही काय करा सांगा.
महसूलचा एक टाका आणि ओव्हरलोड एक टाका. ओव्हरलोडचा दंड बसतो.
कारवाई का होते?
एक मिनिट सरपंच, मी सांगतो तुम्हाला.
महसूल विषय.
महसुलीचे एक द्या.
महसुलीचे एक होतो आणि ओव्हरलोडचा एक आरटीओचा एक फाईन पडतो, तो एक टाका.
हे बा आता सगळे पब्लिक ऐकू राहिली या दोन विषय आणि रेकॉर्डिंग पण होऊ राहिली सर. हे आम्ही आता आम्हाला काही त्यातली आयडिया नाही. आम्ही सिनियर माणसाला विचारून याची पुन्हा अशी आणि
आणि तशी दादा माहिती आहे काय आहे ते. नाही नाही, खरी गोष्ट आहे.
साहेब, आता पुन्हा एक दुसरी रिक्वेस्ट तुम्हाला, तुम्ही एक चौकी टाकायची. कारण की कसं- आणि चौकी- अरे एक मिनिट मला बोलू तर द्या
आणि चौकी टिप्पर गेल्याच्या नंतर नका टाकू म्हणा, टिप्पर एकटा टाका.
चौकी टाका आणि तिथं नाईटच्या पण ड्युट्या टाका आणि डेच्या टाका, कंटिन्यू टाका.
हे झालं ते दोन चौकी ऑलरेडी, मग त्याचं काय, त्याचं तिकडे ड्युटी असली ती डायरेक्ट ऑलरेडी पडली.
आता तो आपला नाही तो प्रश्न.
नाही, विषय त्यातला
ते देवगाव राजा आहे, आपल्या इसरूळ चौकीत ते देवगाव राजाचा विषय सोडून द्या.
गावात पाहिजे आपल्या.
आपल्या इसरूळचा मुद्दा बोला, चिखली तहसीलचा बोला.
हो, थांबा थांबा, मी
एक चौकी टाका साहेब, तुम्हाला आम्ही इथं म- कुठेतरी व्यवस्था करतो. तुम्ही उद्याच्या उद्या आम्हाला एक चौकी टाका आणि उद्या स्ट्रिक्टली माणसं टाका.
बसा आपले दोघं जण, दोघं गाड्या बसा ना आपले.
चार चार माणसं टाका तुम्ही इथं.
एका ह्याच्यात तू बस काढ. चालक कुठे गेला आपला?
हो, डेचे टाका चार आणि नाईटचे टाका चार.
आपली गाडी या गाडीच्या मागे ठेव.
वाळू नका, वाळू नका.
वाळू बंद करा सर, आमच्या आम्हाला त्रास आहे.
या गाडीचा चालक आहे का?
वाळू बंद करा.
मला सांगा,
आले साहेब तर काही रस्ता बरोबर आहे का ते सांगा.
तुम्ही आता किती वेळ झाले नाही गेले?
साडेचार घंटे लागले त्याला यायला इथं.
तुम्हाला चालता आलं साहेब या रस्त्याला?
अठरा मिनिटात गाडी अठरा मिनिटात गाडी
सकाळी बोलला हा विषय मी. मी सकाळी तुमच्या इथे येऊन सहा वाजता वर्कआउट केलं, तुम्ही बघितलं का?
मी सगळेच बघतो, सीसीटीव्ही कनेक्ट आहे, साहेबाच्या एल कनेक्ट आहे, माझ्या एल कनेक्ट आहे, रोज बघतात ते. आम्ही ज्या रस्त्यानं अठरा मिनिटाचा रस्ता त्याला दीड तास जर लागत असेल आणि हे जर आला असेल आमचे
तर ते माणूसच नाही.
बीमार पडलं तर दवाखान्यापर्यंत जाणार
साहेब, एक मिनिट. आता साहेब एक मिनिट, तुम्ही वाट करताना दाखवू राहिले, पण तुम्ही गेले की गाड्या पास होतात. आठला तुम्ही तुम्ही आठला गेले इथून, नऊला गाड्या पास होतात. बरोबर आहे, तुम्ही म्हणता ते मान्य आहे आम्हाला. अरे एक मिनिट, अरे एक मिनिट मला बोलू तर द्या आता. सर, तुम्ही आठ वाजेपर्यंत थांबता, तुम्ही निघून जाता, बरोबर तुमचं लोकेशन घेता, दुसरी टीम येईपर्यंत तोपर्यंत सगळ्या गाड्या पास होऊन जातात. तुम्ही रात्रभर थांबले त्याचा फायदा
असं काहीतरी विषय असेल, असं काहीतरी विषय असेल ना.
ती टीम ते तुमचं खाण्यावर तुम्ही काय खाऊ राहिले, कोण जाऊ राहिले, वाळवाले.
मग? खरी गोष्ट आहे ना.
गायकवाड साहेबाच्या घरात जाऊ गायकवाड
अरे सगळं संपलं तेव्हा येते ती इथं पाहायला.
कारवाई लक्ष राहू.
हा,
बसा, या गाडीचा गाडीत. हेच नाही, त्याचा नंबर असेल ना, त्याच्यावर वेगळं F I R.